सहा डिसेंबर सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला जे बाबरी मशीद ढाचा पाडला गेला आणि श्रीमद भगवत गीता जयंती या पाव याचे पावन पावन औचित्य साधून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती दुर्गा वाहिनी आणि श्री समर्थ सेवा मंडळ नेरळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज भव्य रक्तदान शिबिर नेरळ अ, धारप हॉल इथं आपण आयोजित केलेलं आहे. याला समाजाने उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. या आजच्या रक्तदान शिबिराचं वैशिष्ट्य असं आहे की महिलांनी सुद्धा हिरिरीने याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि आम्हाला अप- अशीच अपेक्षा आहे की प्रत्येकाने जर आपली सामाजिक जबाबदारी पार पाडली तर हीच खरी मोठी देशसेवा आहे आणि यातूनच उन्नत प्रगत अशा देशाची निर्मिती होईल.
हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दल, बजरंग दलाचं ब्रीदवाक्यच आहे की सेवा, संस्कार आणि सुरक्षा. त्यापैकी सेवा या अंतर्गत बजरंग दल संपूर्ण भारत देशामध्ये गीता जयंतीच्या पर्वावर, अर्थात जे सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी ढाचा जो पाडला गेला त्या दिवशी गीता जयंती होती आणि त्या गीता जयंतीचा औचित्य साधून संपूर्ण भारतभर आपण शौर्य दिवस या नात्यानं बजरंग दलाच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आयोजित करत असतो. भारतातल्या प्रत्येक बजरंग दलाच्या प्रखंडामध्ये जिथे जिथे बजरंग दल कार्यकर्ता आहे तिथे तिथे रक्तदान होत असतं. त्याचाच एक भाग म्हणून कुलाबा जिल्ह्यातील कर्जत प्रखंडाचं बजरंग दलाच्या माध्यमातून हे जवळजवळ अठ्ठावीसावे ते एकोणतीसावे रक्तदान शिबिर आहे आणि या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आपण कर्जत शहरामध्ये गेले अनेक वर्ष रक्तदान करत आहोत. परंतु यावर्षी आपण नेरळ या शहरामध्ये सुद्धा ही रक्तदानाची परंपरा कायमस्वरूपी पुढे चालावी आणि त्यातूनही अनेक लोकांनी रक्तदान करून एक समाजसेवा आणि सेवा या अंतर्गत समाजातील असणाऱ्या दुर्बल घटकांना ज्यांना रक्ताची गरज असेल अशा लोकांना आपण विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून रक्तदान या सेवेच्या अंतर्गत त्यांना ब्लड कसं प्राप्त होईल, रक्त कसं प्राप्त होईल या माध्यमातून आपण रक्तदान शिबिर आज या शौर्य दिनानिमित्त आपण आज आयोजित केलेलं आहे. अतिशय उत्तम असा प्रतिसाद, नेरळचं हे पहिलंच रक्तदान शिबिर असल्या कारणानं तरी सुद्धा अतिशय उत्साहाने लोक यामध्ये सहभागी होत आहेत. दुपारपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे रक्तदान युनिट संकलन होईल अशी अपेक्षा आहे. आपण सर्व पत्रकार बंधू तसेच समाजातील सर्व घटक या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलातर्फे आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद प्रकट करतो.